ठोके हे लहानसं गाव. डोंगराच्या कुशीत वसलेलं, सकाळी धुक्यात हरवलेलं आणि संध्याकाळी सूर्यास्तात सोन्यासारखं दिसणारं. या गावात सगळे एकमेकांना ओळखत होते, पण राहूल आणि मनीषाचं नातं मात्र कुणालाच नीट कळलं नव्हतं. कारण ते नातं बोलण्यात नव्हतं, ते नजरेत, शांततेत आणि अस्पर्शित ओढीत होतं. राहूल गावातला साधा मुलगा. शेतात काम करणारा, कमी बोलणारा, पण डोळ्यात खोल विचार असलेला. मनीषा मात्र वेगळी होती. तिचं हसणं हलकमसम, पण मन मात्र खोल. ती चालताना सुद्धा जणू हवा थांबते असं वाटायचं. राहुलने तिला पहिल्यांदा गावच्या विहिरीजवळ पाहिलं होतं. पाणी भरताना तिच्या कपाळावरून घसरलेली बट, माझा रताळे तिच्या मुखला लावले आणि ती सुस्करली आणि क्षणभर वर पाहणारे डोळे. त्या क्षणाने राहुलच्या आयुष्यात शांतता संपवली होती. त्या दिवसानंतर राहुल रोज विहिरीजवळ जायचा, कारण पाणी होतं म्हणून नाही, तर ती दिसेल का म्हणून. मनीषालाही हे कळत होतं, पण ती काहीच बोलायची नाही. दोघेही एकमेकांसमोर उभे राहायचे, पण शब्द मध्ये यायचेच नाहीत. कारण काही भावना शब्दांत बसत नाहीत, त्या फक्त मनात वाढत जातात. हळूहळू त्यांच्या नजरा जास्त वेळ थांबू लागल्या. राहुल जेव्हा मनीषाकडे पाहायचा, तेव्हा त्याच्या मनात वेगवेगळे विचार उगवायचे. तिचा आवाज कसा असेल? ती जवळ आली तर काय वाटेल? तिच्या श्वासाचा स्पर्श कसा असेल? आणि मनीषा, ती डोळे मिटून कधी कधी राहुलचा विचार करत बसायची. तिच्या मनात अपराधीपणाची भावना असायची, पण तरीही ती थांबवू शकत नव्हती. एक संध्याकाळ अशी आली की आकाश लाल झालं होतं. गाव शांत होतं. राहुल शेतातून परत येत होता. मनीषा रस्त्याच्या कडेला उभी होती. दोघे एकमेकांसमोर आले. आज काहीतरी वेगळं होतं. वातावरण जड होतं, पण ओढ जास्त होती. राहुलने पहिल्यांदा धीर करून विचारलं, तू इथे एकटी? मनीषा हलकंसं हसली. तूही तर एकटाच आहेस. ते शब्द साधे होते, पण त्यात लपलेली भावना दोघांनाही जाणवली. त्या दिवशी ते जास्त वेळ एकत्र उभे राहिले. कोणालाही घाई नव्हती. वेळ जणू थांबली होती. राहुलला असं वाटत होतं की जर तो हात पुढे केला तर सगळं बदलून जाईल. मनीषालाही तेच वाटत होतं. पण दोघांनीही तो क्षण तसाच राहू दिला. अधुरा. रात्री मनीषाला झोप येईना. राहुलच्या डोळ्यांतली ती नजर तिच्या मनातून जात नव्हती. तिच्या शरीरात वेगळीच जाणीव जागी झाली होती. ती लाजत होती.
पण ती भावना तिला आवडतही होती. राहुलही छपराकडे पाहत बसला होता. त्याला वाटत होतं, मनीषा जर जवळ असती तर कदाचित विचारांनाही शांतता मिळाली असती. गावात हळूहळू कुजबूज सुरू झाली. लोकांच्या नजरा बदलू लागल्या. मनीषाच्या घरच्यांना संशय येऊ लागला. राहुलला हे कळत होतं. त्याला मनीषाला त्रास होईल याची भीती वाटत होती. म्हणून तो तिला टाळू लागला. पण मनीषासाठी हे टाळणं जास्त वेदनादायक होतं. कारण जवळ असूनही दूर जाणं हेच खरं दुःख असतं. एक दिवस मनीषा स्वतः राहुलजवळ आली. आवाज थरथरत होता. असं का वागतोस? राहुल शांत होता. काही गोष्टी जवळ आल्या की सगळं बिघडू शकतं. मनीषा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, पण काही गोष्टी दूर गेल्या तर आतून सगळं तुटतं. त्या क्षणी राहुलचा संयम सुटत होता. त्याला तिला जवळ घ्यायचं होतं, पण तो थांबला. कारण त्याचं प्रेम फक्त क्षणाचं नव्हतं, ते खोल होतं. मनीषाने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि तिला समजलं, हा संघर्ष तिच्यासाठीच आहे. पावसाळा सुरू झाला. ठोके गाव अजूनच सुंदर दिसू लागलं. पण राहुल आणि मनीषाच्या मनात वादळ होतं. एक दिवस पावसात ते पुन्हा भेटले. ओले केस, थंड वारा आणि धडधडणारी मनं. राहुलच्या जवळ उभी असताना मनीषाला स्वतःचा श्वासही वेगळा वाटत होता. तिच्या मनात विचार येत होते, जे तिला घाबरवत होते, पण आकर्षितही करत होते. राहुलने फक्त इतकंच म्हटलं, मनीषा, मी तुला जपतो. मनीषा काहीच बोलली नाही. तिने फक्त डोळे मिटले. त्या क्षणात सगळं होतं, प्रेम, ओढ, भीती, इच्छा. पण काहीच पूर्ण नव्हतं. गावात लग्नाच्या चर्चा सुरू झाल्या. मनीषासाठी दुसरा मुलगा पाहिला जात होता. राहुलला हे कळलं. त्याने गाव सोडायचा विचार केला. शेवटच्या रात्री तो ठोके गावाच्या कडेला उभा होता. मनीषा आली. दोघे एकमेकांसमोर शांत उभे. तू जाणार आहेस? तिने विचारलं. राहुलने मान हलवली. कदाचित. आणि आपण? राहुल काहीच बोलला नाही. त्या शांततेत सगळे शब्द होते. आणि तरीही काहीच पूर्ण नव्हतं. ती रात्र अपूर्ण राहिली, ते प्रेम अपूर्ण राहिलं आणि ठोके गाव आजही साक्ष आहे की काही नाती पूर्ण न झाल्यामुळेच आयुष्यभर जिवंत राहतात.
ठोके गाव आजही तसंच होतं, पण राहुल आणि मनीषाच्या मनात काहीच तसं उरलं नव्हतं. त्या शेवटच्या भेटीनंतर दोघेही आपापल्या घरात होते, पण मन मात्र एकमेकांकडेच अडकलेलं. मनीषा खोलीत बसून खिडकीतून बाहेर पाहत होती. बाहेर पावसाच्या थेंबांनी मातीला ओलावलं होतं आणि आत तिच्या मनात आठवणींचा पाऊस सुरू होता. राहुलचं शांत उभं राहणं, त्याचे न बोललेले शब्द आणि डोळ्यात लपलेली तळमळ, हे सगळं तिला श्वास घेऊ देत नव्हतं. राहुल गाव सोडण्याच्या तयारीत होता, पण पाय पुढे पडत नव्हते. प्रत्येक रस्ता, प्रत्येक वळण मनीषाच्या आठवणींनी भरलेलं होतं. त्याला वाटत होतं, जर तो थांबला तर स्वतःवरचा ताबा सुटेल आणि जर गेला तर आयुष्यभर काहीतरी अपूर्ण राहील. काही प्रेम अशीच असतात, जिथे दोन्ही वाटा वेदनाच देतात. मनीषाच्या घरात लग्नाची तयारी सुरू झाली होती. लोक येत जात होते, बोलणं सुरू होतं, हसू दिसत होतं. पण मनीषाच्या आत कुठेच आनंद नव्हता. ती आरशात स्वतःकडे पाहायची आणि स्वतःलाच विचारायची, मी हे सगळं निभावू शकते का? तिच्या मनात राहुलचा स्पर्श नव्हता, पण त्याची उपस्थिती होती. आणि कधी कधी दिसणारी गोष्ट जास्त अस्वस्थ करते. त्या दिवशी ती संध्याकाळी घराबाहेर पडली. कुणालाही न सांगता. पाय आपोआप त्या वाटेवर गेले जिथे ती आणि राहुल अनेकदा शांत उभे राहिले होते. तोच मोकळा शेताचा कडा, तोच वारा, तीच शांतता. पण आज तिच्या मनात विचारांची गर्दी होती. तिला माहीत होतं, राहुल कदाचित इथे येईल. कारण काही ओढी ठरवून होत नाहीत. राहुल आला. दुरूनच त्याला मनीषा दिसली. त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. दोघेही काही क्षण थांबले. जणू वेळेनेच आधी परवानगी घ्यायची ठरवली होती. ते जवळ आले. इतके जवळ की दोघांचा श्वास एकमेकांवर आदळत होता. पण तरीही स्पर्श झाला नाही. तू का आलीस? राहुलचा आवाज हलका होता. मनीषा म्हणाली, कारण तू जातोयस. म्हणून. कारण काही गोष्टी शेवटच्या आधी फक्त पाहायच्या असतात. त्या वाक्याने राहुलच्या मनात वादळ उठलं. त्याला तिला सांगायचं होतं की तो तिच्याशिवाय अपूर्ण आहे. पण शब्द त्याच्याशी विश्वासघात करत होते. मनीषाने त्याच्या डोळ्यात पाहिलं.
त्या नजरेत इच्छा होती, संयम होता आणि एक अशी ओढ होती जी शरीराच्या पलीकडे जाते. हळूहळू वारा वाढू लागला. मनीषाच्या केसांचा एक लट तिच्या चेहऱ्यावर आला. राहुलने नकळत हात पुढे केला आणि तो लट बाजूला केला. तो पहिला खरा स्पर्श होता. क्षणभर दोघेही स्तब्ध झाले. त्या स्पर्शात काहीही घाई नव्हती, पण त्यात सगळं काही होतं. मनीषाच्या अंगावर शहारे आले. तिच्या मनात असे विचार उठले जे तिने कधीच शब्दांत मांडले नव्हते. ती हळूच म्हणाली, "राहुल, थांब." पण तो थांबणं नव्हतं, ते स्वीकारणं होतं. त्याने तिचा हात धरला. घट्ट नाही, पण सोडणार नाही असा. मनीषाने डोळे मिटले. कारण तिला माहीत होतं, डोळे उघडे ठेवले तर ती तुटून पडेल. त्या क्षणी तिला कोणताही भविष्यकाळ दिसत नव्हता. फक्त तो क्षण, तो स्पर्श आणि मनात पेटलेली शांत आग. "आपण चुकीचं करतोय का?" तिने विचारलं. राहुलने उत्तर दिलं नाही. त्याने फक्त तिच्या कपाळाला कपाळ लावलं. काही भावना चुकीच्या नसतात. फक्त त्यांची किंमत जास्त असते. त्या जवळकीने दोघांच्याही आतल्या विचारांची दिशा बदलली. मनीषाला वाटत होतं, जर हा क्षण जरा जास्त राहिला तर ती स्वतःला विसरेल. राहुलला वाटत होतं, जर हा क्षण संपला तर तो स्वतःला कधीच सावरू शकणार नाही. दूर कुठेतरी कुत्रा भुंकला. गावाची आठवण झाली. वास्तव परत आलं. मनीषा मागे सरकली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ओठांवर शांतता होती. "उद्या माझं आयुष्य वेगळं असेल," ती म्हणाली. "आणि आज?" राहुलने विचारलं. "आज मी तुझी आहे," ती कुजबुजली. त्या शब्दांनी राहुलचं मन हादरलं. पण त्याने काहीच केलं नाही. कारण कधी कधी प्रेमाची सर्वात मोठी तीव्रता म्हणजे स्वतःला थांबवणं. ती निघून गेली. वळून पाहिलं नाही. राहुल तिथेच उभा राहिला. त्याला माहीत नव्हतं ती परत येईल की नाही. लग्न होईल की थांबेल. आयुष्य कुठे वळेल. पण एक गोष्ट निश्चित होती, ठोके गावात, त्या मातीमध्ये, त्या वाऱ्यात त्यांचं प्रेम कायमचं मिसळलं होतं. काही प्रेमकथा पूर्ण होत नाहीत. त्या पूर्ण झाल्या असत्या तर कदाचित एवढ्या खोल रुजल्या नसत्या. राहुल आणि मनीषाचं प्रेम तसंच आहे. न बोललेलं, न संपलेलं आणि म्हणूनच आयुष्यभर मनात जिवंत राहणारं.
त्या रात्रीनंतर ठोके गावात काहीही बदललेलं दिसत नव्हतं, पण राहुल आणि मनीषाच्या आत सगळंच उलथापालथ झालं होतं. मनीषा घरी गेली, लोकांमध्ये मिसळली, हसली सुद्धा. पण तिचं मन मात्र अजूनही त्या शेताच्या कडेलाच अडकलेलं. राहुलचा हात, त्याची शांत नजर आणि त्याने न बोलता दिलेली साथ हे सगळं तिच्या विचारांमधून जात नव्हतं. झोप येताना सुद्धा तिला त्याचा श्वास जवळ असल्यासारखं वाटायचं आणि ती स्वतःलाच घाबरून जागी व्हायची. राहुल गाव सोडू शकला नाही. पाय बसमध्ये चढायला तयारच नव्हते. त्याला माहीत होतं की तो थांबतोय ते स्वतःसाठी नाही, तर त्या अपूर्ण क्षणासाठी, जो अजून पूर्णपणे सुटून गेला नव्हता. तो रोज सकाळी लवकर उठून चालायला जायचा. त्या वाटेवर, जिथे मनीषा कधीतरी दिसेल अशी एक लहानशी आशा त्याच्या मनात असायची. आशा फार मोठी नव्हती, पण ती जिवंत होती. मनीषा मात्र स्वतःशी झगडत होती. लग्न जवळ येत होतं. घरात आनंदाचा माहोल होता, पण तिच्या आत काहीतरी कोसळत होतं. तिला वाटायचं, मी योग्य करतेय का? पण लगेच दुसरा विचार यायचा, माझ्याकडे पर्याय आहे का? राहुल तिच्यासाठी स्वप्न होता आणि वास्तव तिला वेगळ्याच दिशेने ओढत होतं. त्या दोन टोकांमध्ये ती रोज तुटत होती. एक दुपार अशी आली, जेव्हा मनीषा विहिरीजवळ एकटी उभी होती. पाणी काढताना तिचे हात थरथरत होते. अचानक तिला राहुलचा आवाज ऐकू आला. मनीषा. तो एक शब्द पुरेसा होता. ती वळली. दोघांचे डोळे पुन्हा भेटले. आज त्यात वेदना जास्त होती आणि संयम कमी. आपण असं का करतोय? मनीषाने विचारलं. राहुल हळूच म्हणाला, कारण मन ऐकत नाही. ते फक्त जाणवतं. तो जवळ आला. खूप जवळ. आज दोघांनाही माहीत होतं, हे योग्य नाही, पण ते खरं आहे. मनीषाला त्याच्या छातीत डोकं टेकवावंसं वाटत होतं. त्या सुरक्षिततेत हरवावंसं वाटत होतं. पण तिने स्वतःला थांबवलं. कारण कधी कधी स्वतःला थांबवणं हेच सर्वात मोठं प्रेम असतं. मी कमजोर आहे, ती म्हणाली. राहुलने उत्तर दिलं. नाही. तू फक्त प्रामाणिक आहेस. त्या शब्दांनी तिच्या डोळ्यात पाणी आणलं. तिला कळलं, हा माणूस तिला कधीही कमी लेखणार नाही. आणि म्हणूनच कदाचित तिला त्याच्यापासून दूर जावं लागणार होतं. ती मागे सरकली. राहुलने तिला अडवलं नाही. कारण त्याला माहीत होतं, जबरदस्तीने धरलेलं प्रेम प्रेम राहत नाही. त्या दिवसानंतर भेटी कमी झाल्या, पण विचार वाढले.
मनीषा आरशात पाहताना स्वतःलाच ओळखू शकत नव्हती. तिच्या मनात राहुलचा चेहरा इतका खोल बसला होता की दुसरं काही दिसतच नव्हतं. राहुलही रात्री उशिरापर्यंत जागा राहायचा. त्याला वाटायचं, जर ती एकदा थांब म्हणाली तर तो सगळं सोडून देईल. पण ती कधीच तसं म्हणाली नाही आणि कधीच जा असंही म्हणाली नाही. लग्नाच्या आधीची शेवटची संध्याकाळ आली. आकाशात चंद्र पूर्ण होता. मनीषा गच्चीवर उभी होती. तिच्या मनात हजारो विचार होते. अचानक तिला जाणवलं, राहुल खाली उभा आहे. फक्त उभा. न बोलता, न मागता. ती खाली आली. दोघे समोरासमोर. आज शब्दांची गरज नव्हती. फक्त उपस्थिती पुरेशी होती. राहुलने तिच्याकडे पाहून इतकंच म्हटलं, मी इथे आहे. ती उत्तरली, मला माहीत आहे. त्या क्षणात काहीच घडलं नाही. आणि तरीही सगळं घडलं. कारण काही नात्यांमध्ये स्पर्श नसतो, पण ओढ इतकी तीव्र असते की आयुष्यभर साथ सोडत नाही. मनीषा परत फिरली. राहुल तिथेच राहिला. कोणालाही माहीत नव्हतं उद्या काय होईल. ठोके गाव झोपलं. पण त्या रात्री दोन माणसांच्या मनात झोप नव्हती. कारण काही प्रेम मिळण्यासाठी नसतात. ती आठवण बनून, विचार बनून आयुष्यभर सोबत राहण्यासाठी असतात.